आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, नकळता मन दुजे भावी। म्हणउनी पाठी लागतील भूते, येती गवसीत पाच जणे। ज्याच्या त्या वंचिले आठवण होता, देहा निमित्त कारणे हा। तुका म्हणे काळे चिंपेला गळा, मी मी वेळोवेळी करीतसे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज अभंगात मूर्ख माणसाविषयी म्हणतात की या जगात जे काही होत आहे, जे काही कर्म घडत आहे ते सर्व परमेश्वराच्या सत्तेनेच होत असून परमेश्वरालाच अर्पण होत आहे. हे अविवेकी जीव ओळखत नाहीत व सर्व काही मी केले ही भावना धरतात. हा मीपणा त्यांच्यात इतका होतो की ते पावलोपावली प्रत्येकाला हे ऐकवतात, मी होतो म्हणून झाले, मी होतोय होतो म्हणून केले, मी आहे म्हणून संसार चालू आहे, मी आहे म्हणून फक्त घर चालते. त्यांच्या या मीपणामुळे माणूस अहंकारी बनतो व त्यांचा हा मीपणा कोणी खोडून काढण्याचा प्रयत्न केला तर तो मनुष्य संतप्त होतो. तुकाराम महाराज म्हणतात, या मीपणामुळे पंचमहाभूते आपला देह शोधत येतात, म्हणजे आपल्याला पुनर्जन्म प्राप्त होते. या जीवनात आपण जे काही कर्म करतो ते त्या परमेश्वराला अर्पण करण्याचे मनुष्य विसरतो. त्यामुळे तो या जन्ममरणाच्या फेरीतून मुक्त होत नाही. आपण जन्माला येताना या जगात काय घेऊन आलो होतो आणि आपण मेल्यावरती या जगातून काय घेऊन जाणार आहोत? आज ज्या गोष्टीवरती तुम्ही मालकी हक्क दाखवता ती मालकी काल कोणाची तरी होती, आज तुमची आहे आणि उद्या कोणाची तरी होणार आहे. आणि तुम्ही सर्व इथेच सोडून जाणार असाल तर मग कसला मीपणा? जर तुम्ही मरताना काही सोबत नेणार नसाल तर मग कसले दुःख करत आहात? आपल्याला हे जीवन जगण्यासाठी परमेश्वराने दिलेले आहे, मग आपण दुःख का भोगवत आहोत? याचा विचार न करता आपण अधिकचे मिळवण्यासाठी भूते मागे लागल्यासारखे आपण पळापळ करतो व दुःखी होतो. यामुळेच आपण या जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडत नाही. बाबा माऊली म्हणतात, अशा मूर्ख माणसाचा गळा जरी काळाने धरला तरी हा मूर्ख अहंकाराने मीमीच म्हणत असतो. रामकृष्ण हरी.